अंबरनाथमध्ये दोनशे आठ बोगस मतदार, भिवंडीतून महिला आणल्यात, भाजपाचा शिवसेना शिंदे गटावर आरोप. राज्यातील तेवीस नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसह विविध जिल्ह्यातील एकूण एकशे त्रेचाळीस सदस्यपदांसाठी आज वीस डिसेंबर मतदान प्रक्रिया पार पडते आहे. सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान होणार असून राज्यातील अनेक मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांनी रांगा लावल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच अंबरनाथच्या कोहोजगाव परिसरातून एक खळबळ उडवणारी बातमी समोर येते आहे. मतदानासाठी शेकडो महिलांची एका सभागृहात गर्दी जमलेली असून हे मतदार बोगस असल्याचा राजकीय पक्षांनी आरोप केला आहे. या प्रकरणानंतर काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले असून इथलं वातावरण आता तापलेलं आहे. अंबरनाथच्या कोहोजगाव परिसरात एका सभागृहात मोठ्या प्रमाणात पहाटेच्या सुमारास महिला आणि पुरुष जमले होते. हे सगळे लोक बोगस मतदान करण्यासाठी आणले असल्याचा आरोप काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. दरम्यान काँग्रेस आणि भाजप कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी इथे गोंधळ घातला. या महिला बोगस मतदान करण्यासाठी प्रतिस्पर्धी उमेदवारांनी आणल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला आहे आणि या संदर्भात पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी या सभागृहातील महिलांना बाहेर काढलंय. या महिला कुठून आल्या, खरंच या बोगस मतदान करण्यासाठी आल्या होत्या का, याची चौकशी आता केली जाते आहे. मात्र या सगळ्या प्रकारामुळे इथलं वातावरण तापलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Ambernath.